मित्रमैत्रिणींनो, आपले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अशी आता देशभरामधून मागणी व्हायला लागलेली आहे. तुम्हालाही असंच वाटतं का? या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगणार आहे आणि ज्या गोष्टींचा मी स्वतः अभ्यास केला, पाहिलं, त्याच्यावरून मला खरोखरच वाटत आहे की असे विदेश मंत्री आपल्याला याच्या आधी कधीही लाभलेले नाही आहे. त्यांचा एकच प्लस पॉईंट आहे, तो म्हणजे ते इंग्रजी खूप छान बोलतात. मात्र ते ज्या प्रकारे भारताची विदेश नीती गेल्या 10 वर्षामध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे होती तशी ती झाली नाही आणि त्याचमुळे असं झालं की ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला पाठिंबा देईल, खमकेपणाने आपल्यासोबत उभं राहील असा एकही देश समोर आला नाही. आणि दुसरं म्हणजे ट्रम्पनी जे त्या दिवशी भाव खाऊन घेतला, ट्रम्पनी जे क्रेडिट घेतलं की मी सीज फायर केलं, याच्याविषयी आज एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्री असं म्हणते की ट्रेडवर आमचं बोलणं झालं नाही. म्हणजे ट्रम्प खोटं बोललेलं आहे का? मग ट्रम्प जर खोटं बोलला असेल तर आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर यांनी एखादं तरी ट्विट असं केलं का ट्रम्पनी बोलल्याबरोबर की अरे ट्रम्प खोटं बोलतोय, असं बोलू नका, हे चुकीचं आहे, आम्ही सॉव्हरीन देश आहोत, स्वतंत्र देश आहोत आणि आम्ही ताकदवर लोकशाही आहोत. अशा प्रकारे काहीही आपल्या लोकशाहीविषयी बोलू देत आहेत हे मिनिस्टर आणि ऐकून घ्यायचं आपण भारताने. हे असं ऐकून घेण्याची जर सवय लागली तर डोक्यावर बसेल ना अमेरिकेवाले. तर नेमकं काय झालं मी तुम्हाला सांगते. आपल्याला माहिती आहे की परवाच्या दिवशी भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचं जे काही सगळं टेन्शनचं वातावरण आहे, ऑपरेशन सिंदूर सुरू होतं, आपण त्यांचे आतंकी तळं संपवले, आपल्या आर्मीनी खूप चांगलं काम केलं, खूप चांगली कामगिरी केली. त्याच्यानंतर पाकिस्तानकडून काही गोष्टी आपल्याकडे येत होत्या, त्या नस्तेनाबूत करण्याचं काम आपल्या आर्मीनी केलं. हे मानण्याजोगं आहे, वाखणण्याजोगं आहे. पण हे सगळं सुरू असताना मध्येच की आता युद्ध थांबलं, म्हणजे युद्ध झालंच नव्हतं परंतु तरी हे जे काही आहे ते थांबवायचं, सीज फायर करायचा असा निर्णय झाला. आणि तो निर्णय सगळ्यात पहिल्यांदा कोणी डिक्लेअर केला तर डोनाल्ड ट्रम्प महाशयांनी डिक्लेअर केला तो निर्णय. डोनाल्ड ट्रम्पनी सगळ्यात पहिल्यांदा ट्विट केलं. हे बघा, तुम्हाला त्यांचं ट्विट दिसेल. हे डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट आहे. पहिल्यांदा त्यांनी ट्विट केलं की ह्या दोन्ही देशांच्या सोबत माझं बोलणं झालेलं आहे आणि मी खूप एफर्ट घेतले, 48 तास आमची चर्चा झाली आणि मग सीज फायर झालं. डोनाल्ड ट्रम्पनी पहिल्यांदा डिक्लेअर केलं. त्याच्यानंतर आपले मंत्रालय, आपल्या विदेश सचिवांकडून ते डिक्लेअर झालं, नंतर पाकिस्ताननी ते डिक्लेअर केलं. ठीक आहे, ते झालं. त्याच्यानंतर देशभरामधून माझ्यासारखे लोक, अनेक लोक म्हणायला लागले की ट्रम्प कोण आला, त्यांनी का केलं डिक्लेअर, त्यांनी का सीज फायर सांगितलं? कारण भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये ज्या गोष्टी होतील त्या दोन देशांमध्येच निर्माण होतील, दोन देशांमध्येच चर्चेला जातील आणि त्याच्यावर निर्णय तिसरा देश नाही घेणार, आपण दोघंच घेऊ. हा आपला शिमला करार सांगतो. पण तरीही ट्रम्प ट्विट करतो पहिल्यांदा आणि सांगतो की मी हे केलं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ट्रम्प परत बोलतो, जेव्हा मोदीजी यांचं लाईव्ह होणार होतं त्याच्या अर्ध्या तासाआधी ट्रम्प सांगतो की मी त्यांना व्यापाराची धमकी दिली. हे बघा, तुम्हाला परवाच्या दिवशीची बातमी माहिती असेल, व्यापार की धौंस दिखाकर जे आहे ते पाकिस्तान में सीज फायर कराया भारत पाकिस्तान में, म्हणजे व्यापाराची भीती दाखवली असं ट्रम्प म्हणतो. आता ह्याच्यावर आपले एक्सटर्नल अफेअर्सची जी मंत्रालय आहे त्यांचं जे काही आज स्टेटमेंट आलं ते पण मी तुम्हाला ऐकवते. ते असं म्हणतात की व्यापाराची गोष्ट झाली नव्हती. बघा काय म्हणतायत ते,
Of Operation Sindoor commenced on 7th May till the understanding on cessation of firing and military action on 10th May. There were conversations between Indian and US leaders on the evolving military situation.
Conversation होते.
The issue of trade did not come up in any of these discussions. दोस्तों,
ते म्हणतायत की इश्यू ऑफ ट्रेड आमच्या याच्यामध्ये आलेलं नाही आहे, म्हणजे चर्चा केली नाही का, तर चर्चा केली. ते म्हणतात बोलणं झालं आमचं अमेरिकेसोबत, पण ट्रेड हा विषय या चर्चेमध्ये आला नाही असं हे आपले अधिकारी सांगत आहेत. मग ही गोष्ट एस जयशंकर यांनी सगळ्यात पहिल्यांदा सांगायला नको होती का? ज्या वेळेला ट्रम्पचं बयान आलं की मी त्यांना ट्रेडची भीती दाखवली, थोडक्यात त्यांनी आपल्याला कोणीतरी गये गुजरे आहे अशा प्रकारे वागणूक दिली, तेव्हा पहिल्यांदा ट्विट करायला पाहिजे होतं एस जयशंकर यांनी, wait a minute, the issue of trade did not came between us, असं काही ट्रेडचा इश्यू झालेला नव्हता, असं ते का नाही म्हणाले? बरं आज म्हणाले ठीक आहे, अजून काही गोष्टी अनुत्तरित राहतात, ते म्हणजे ठीक आहे ट्रेडची नाही भीती दाखवली, मग अजून कशाची भीती दाखवली का? हे सीज फायर जे झालं त्याच्या काही अटी होत्या का? काही अटींवर आपण युद्ध थांबवलंय का? हा प्रश्न राहतोच की नाही. त्या अटी कोणत्या आहे? आणि मग ट्रेडवर नाही झालं पण सीज फायर हे अमेरिकेमुळे झालं, अमेरिकेच्या मदतीने झालं, त्यांच्या फोर्सनी झालं, हे तर अमान्य केलं नाही. हे अधिकारी कुठेही हे म्हणाले नाही की सीज फायर हे अमेरिकेने नाही केलं बुवा, ट्रम्प खोटं बोलतायत, असंही नाही म्हणाले. हे अधिकाऱ्यांनी निदान एवढं म्हणायला पाहिजे होतं की ट्रेडचा विषय नाही आला, ट्रम्प जे काही बोललेले आहे ते चुकीचं आहे. इतकं ठामपणे म्हणायला काय होतं? का घाबरलेले आहेत आपल्याकडचे सगळे ऑफिशियल्स? हिंमत असायला आपली बाजू खऱ्याची आहे की नाही, भारताची बाजू खऱ्याची आहे की हा ट्रेडचा विषय नाही आला. मग त्या अधिकाऱ्यांनी ठामपणे हे म्हणायला पाहिजे होतं की ट्रम्प जे बोललेले आहेत आणि जगभरामध्ये जो ट्रम्पनी मेसेज दिला तो चुकीचा आहे. निदान ह्या मंत्र्यांनी तरी हे करायला पाहिजे होतं की ट्रम्प जे मेसेज देऊ पाहतायत आणि भारताची नाचक्की करू पाहतायत ते चुकीचं आहे, हे यांना म्हणायला काय झालं होतं? ते म्हणाले नाही. हे तरी म्हणतात का? ते पण नाही म्हणाले. त्यांचं पण पाहिलं मी आज काही ट्विट काहीही तसं काही म्हणत नाही आहेत ते की बाबा ट्रम्प जे काय बोलले ते चुकीचं आहे, खोटं आहे, किंवा निदान हे त्यांनी नाही केलं, हे आम्ही केलं, आमच्या दोघांमध्ये चर्चा झाली.
अमेरिकेचा याच्यात हात नव्हता असं एक तरी वाक्य आलंय का? Issue of trade did not came. बरं, मग काय इश्यू ऑफ अदानी केम? अदानीची केस निस्तरायची, कसला इश्यू आला होता, काय अटी होत्या, या देशातल्या नागरिकांना जाणून घेणं गरजेचं आहे. आपलं संविधान हे आपल्याला तो हक्क देतं. आपल्या संविधानाचा पहिलाच शब्द आहे, काय आहे? We the people of India, आम्ही भारताचे लोक. भारत आपण हे ह्याच्यापैकी कोणीही महान नाही आहेत. आपण सगळेजण, आपल्याला एकच अधिकार आहे मतदानाचा आणि आपल्या सगळ्यांना, कारण आपण त्यांना तिथे बसवलंय, अधिकार आहे विचारण्याचा. आणि याच्या आधी जेव्हा जेव्हा युद्ध व्हायचे, प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे प्रधानमंत्री आणि सांगायचे, डेटा सांगायचे, काय काय झालं, कसं झालं. यावेळेला गृहमंत्री गायब, परराष्ट्रमंत्री गायब, एकही देश आपल्यासोबत उभा राहिला नाही. पहिले मालदीवसारखा देश म्हणायचा इंडिया फर्स्ट, श्रीलंकासारखा देश म्हणायचा इंडिया फर्स्ट. यावेळेला काय केलंय देशांनी? आतंकवादाच्या विरोधात आम्ही उभे आहोत असं म्हणाले. आता आतंकवादाच्या विरोधात तर सगळी दुनिया उभी असते. तुम्ही एक स्टेटमेंट असं करता की भारतामध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्याचा आम्ही निषेध करतो, खूप चांगली गोष्ट आहे, ज्याचा निषेधच केला पाहिजे. पण फक्त निषेध करणं हे अपेक्षित नाही आहे ना. अपेक्षित होतं की आम्ही भारताच्या सोबत उभे आहोत. जसं चायना म्हणाला पाकिस्तानला की या लढ्यामध्ये सॉवरीन पाकिस्तानसोबत आम्ही उभे आहोत, we stand with Pakistan, असं चायनाच्या यांनी ट्विट केलंय. मग जसा चायना उभा राहिला तसा कोणता देश आहे we stand by India? Russia म्हणाला? नाही म्हणाला. रशियानी हा त्या आतंकवादी हमल्याचा निषेध केला आणि भारताला हे करण्याचा अधिकार आहे असं म्हणाला. हे तर सगळेजण माहिती आहे. इस्रायल स्टँड बाय म्हणले का? त्यांनी निषेध केला, ही चांगली गोष्ट झाली. पण मग बाकीचे देश कुठे आहेत की जे एक तरी असं म्हणाल की जर का युद्धजन्य परिस्थिती झाली तर आम्ही सोबत आहोत, जसं चायना म्हणला पाकिस्तानला, दोनदा तीनदा परत परत म्हणलेलं आहे. आणि हे विश्वगुरु व्हायला निघाले. जर तुम्ही खरोखर विश्वगुरु असताना पाकिस्तानला लोनच मिळू नसतं दिलं तुम्ही. आणि हे मनमोहन सिंग यांनी करून दाखवलंय. 26/11चा जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा भारताच्या सरकारने दबाव आणला आंतरराष्ट्रीय लेवलवर की पाकिस्तानला सहकार्य करू नका, कारण पाकिस्तान हे दहशतवाद्याचं तळ आहे, दहशतवाद्यांना पोचतं. काल सुद्धा ते लक्षात आलंच, मसूद अझहरच्या फॅमिलीला जेव्हा अंत्यसंस्कार त्यांचा होत होता, आर्मी उभी होती पाकिस्तानची. म्हणजे पाकिस्तानची आर्मी ह्या आतंकवाद्यांच्या सोबत आहे हेच दिसतंय. हे आपले प्रधानमंत्री, परराष्ट्रमंत्री का ठामपणे हे म्हणत नाही की पाकिस्तान हा इथं तुम्हाला दिसतंय की आतंकवाद्यांच्या सोबत उभा आहे, त्यामुळे कोणत्याही देशाने जगातल्या त्यांना मदत करता कामा नये. ही जी मदत तुम्ही दिलेली आहे, हे जे लोन दिलेलं आहे ते सुद्धा हे पाकिस्तानी लोक त्यांच्या फायद्यासाठी आणि त्या आतंकवाद्याला वाढवण्यासाठी करणार आहे, हे का ठामपणे नाही म्हणू शकले? आणि हे नसेल म्हणत तर हे अवघड करताय देशाचं पुढे.
बायकॉट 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 करून आजच चायनाने काय सांगितलंय? चायना असं म्हणतोय की अरुणाचल प्रदेशमधल्या 27 गावांची नावं बदलली चायनाने. हे बघा, हे आजची बातमी आहे खाली सगळ्यात. अरुणाचल प्रदेश चीन का अभिन्न हिस्सा है, चायनाचा भाग आहे म्हणतो अरुणाचल प्रदेश हा येडा, यांचं विदेश मंत्रालय. आणि इसे भारत के हिस्से के रूप में चीन कभी स्वीकार नहीं करेगा. का बाबा? तिबेट पण तुमचं नाही आहे, तुम्ही इल्लिगली हस्तगीत केलं, आता अरुणाचलवर तुमचा डोळा आहे. आणि याच्यावर परराष्ट्रमंत्री काय बोलले का? काही बोलले नाही, शून्य, तोंडाला पट्टी. प्रधानमंत्री काय बोलले का? तोंडाला पट्टी. अंधभक्तांनी चायनाला बायकॉट केलं का? नाही केलं. फक्त काय, हे परत विदेश मंत्रालयातले ऑफिशियल्स आले आणि ते असं म्हणाले की चायनाचा हा जो प्रयत्न आहे त्याने काही सिद्ध होत नाही, जे खरं आहे ते खरं आहे. अरे हे इतकं मुळमुळीत नका उत्तर देऊ. तो ट्रम्प कसा क्रेडिट घेतो मी हे केलेलं आहे म्हणून? तुम्हाला काय होतं म्हणायला अरुणाचल हा भारताचा भाग आहे, don't dare, बिलकुल हिंमत करायची नाही अरुणाचलकडे पाहायची. ही भाषा पाहिजे होती ना, हिंमत करू नका हा शब्द आलाय का? फक्त ते म्हणतात जी रिॲलिटी आहे ती रिॲलिटी आहे. आ, इतकं मुळमुळीत भारत कधी झाला? इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, 2 मोठे राष्ट्र तयार केले, घाबरल्या नाही त्या. हे POK आणणार होते 2014 पासून म्हणताय आम्ही POK भारतात आणू, भारतात आणू, भारतात आणू. आता ह्या इलेक्शन 24च्या इलेक्शनमध्ये म्हणे 6 महिन्यात आणू, आणलं नाही अजून. काय गोष्टी करतायत हे? हे साधे कुठले देश आपल्यासोबत उभा राहील का ह्याची सुद्धा खात्री नाही करून घेऊ शकले विदेश मंत्री आपले, ज्यांची दोन्हीही मुलं ही भारताचे नागरिक नाही आहेत. हे विदेश मंत्री आहेत, मला वाटतं हे काही दिवसांनी हे पण विदेशी होऊन जातील. आणि हे भाजपवाले आपल्याला देशभक्ती शिकवतात आणि ह्यांची पोरं विदेशामध्ये विदेशी नागरिक होतात. अर्थात कोणाच्या पोरांनी कुठलं नागरिकत्व घ्यावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण मग भाजपवाल्यांनी आम्हाला देशभक्ती शिकवू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ना या सगळ्या याच्यामध्ये राहतात, शिक्षण, भारताचा GDP, भारताचे सगळे जे काही रिपोर्ट्स आहेत, सगळे इंडेक्स आहेत ते खाली खाली चाललेले आहे. शिक्षणाचा इंडेक्स, मालन्यूट्रिशनचा इंडेक्स, हॅपीनेसचा इंडेक्स, ह्युमन डेव्हलपमेंटचा इंडेक्स, हे सगळे खाली जात आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न वाढतच आहेत. लाडकी बहीण योजनेला पैसा पुरवू शकत नाही आहेत. सोशल सेक्टरमधल्या स्कीमचा पैसा वळवला जातो आहे. 60,000 मराठी शाळा बंद झालेल्या आहेत, त्याच्यासाठी पैसा नाही आहे. आपल्याला काय फक्त भारत पाकिस्तान हे करत राहायचं नाही आहे. या देशाला उभं करायचं असेल तर हा जो काही इथला मॅक्सिमम पॉप्युलेशन असलेला गरीब वर्ग आहे त्यांना वर आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. ते यांच्याकडून होणं अपेक्षित आहे.
आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पण भारताला स्ट्रॉंग राहावं लागेल. हा डोनाल्ड ट्रम्प जिथे जिथे जातो, भारत आणि पाकिस्तान एकसारखंच आहे म्हणतो. Strong leadership of India and Pakistan. एक छाटछूट पाकिस्तान, तो फालतू एक तर तो माणूस एवढा येड्यासारखा नाचतो, त्यांचा पंतप्रधान, त्याच्यासोबत आपल्या देशातली तुलना करत आहे. त्यांचा मीडिया बघा, काहीच्या काही बरळत असतो. शिक्षणाचा दर बघा तिथला, महागाईचा दर बघा, त्यांच्याशी भारताची तुलना होऊ शकते का? आणि जर ट्रम्प करत असेल तर हे एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर कशासाठी आहेत? हे याच्यासाठीच आहेत ना की त्यांनी भारताचा स्टँड घ्यावा, भारताच्या बाजूने स्ट्रॉंगली बोलावं, प्रत्येक वेळेला भारताची बाजू सांगावी. आणि त्याच्यासाठी आम्ही सुद्धा आहोत ना. भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी जेव्हा आंतरराष्ट्रीय मुद्दा येतो तेव्हा आपण देशासोबतच उभं राहायला पाहिजे, आणि जेव्हा देशांतर्गत मुद्दा आहे तेव्हा आपण बोलणार ना की सरकार काय चुकीचं करताय ते बोलायलाच पाहिजे, कारण देश पण सुधरवायचा आहे. पण आंतरराष्ट्रीय पातळीवर आपण भारताची बाजू कशी बरोबर आहे हेच सांगायला पाहिजे की नाही? का यांचा विश्वगुरू फक्त भारतापुरता मर्यादित आहे? आता ह्या सगळ्यांनी तर दाखवून दिलं काय आहे ते, हे सगळं आहे. मला तर असं वाटतं की हे असे मंत्री हे बेजबाबदार आहे. आता Z+ यांना सुरक्षा मिळालेली, खरं तर यांना घरी बसवायला पाहिजे, तर यांच्या सुरक्षेमध्ये वाढ केलेली आहे. अवघड आहे म्हणजे एकंदर प्रकरण सगळं. पण हे असं आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे मला नक्की कळवा. तुमचे काही असे मित्रमैत्रिणी असतील की ज्यांना अजूनही या मुद्द्यावर खूप काहीतरी भारी वाटत असेल, त्यांना हा व्हिडिओ खरंच पाठवा आणि त्यांना प्रश्न विचारा. माझे बेसिक प्रश्न आहे. एक काळ असा होता मी सुद्धा या लोकांची फॅन होते, मी सुद्धा मोदी, मला आवडत होतं हे सगळं त्यांचं. पण आज जर का डिटेल अभ्यास केला ना तर कळतंय की नाही, थांबवायला पाहिजे आपण यांना आणि आता खरोखर जे खरे प्रश्न आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीवरच्या तुमच्या कमेंट्स नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.